आपण इथं वाकरे गावामध्ये म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नवनाथ माने यांच्या म्हणजे हा एक हां जनावरांचे घर म्हणजे इथं गिरणच आहे त्यांची आणि इथे कपाटमध्ये त्यांना साप दिसलेला आहे.
जनावरचं घर.
पण ॲक्च्युली त्यांना माहिती नाही की हा कोणता साप आहे. आता आपण बघूया त्याच्यामध्ये कोणता साप आहे तो. जरा बॅटरी मारायचं
दगडावर मार. खाली मारा रे बॅटरी, त्याच्यावर मारू नका.
खाली मार, खाली मार.
त्याच्या मार नकोस की, खाली मार.
खाली करा बॅटरी.
हे हे काढाय पाहिजे.
हां असू दे जरा
कशाला काढायला
ते जरा असं
हम्म.
काय ते हे दे देऊ.
नाही राहून सोड.
जमान आहे.
दाखवा.
फडी काढीत नाही.
नाही थांब.
दार उघडू का?
कसलं साप बाहेर होऊ दे, तेव्हा बाहेर
बाहेर बाहेर.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वाकरेगाव आणि नवनाथ माने यांच्या घरामध्ये हा धामण जातीय साप म्हणजे हा बिनविषारी साप आहे. हा बिनविषारी साप आहे, हा धामण जातीय साप आहे. पण म्हणजे मी येतो पण इथं लोक अजून याला म्हणजे नागच म्हणतात, पण ॲक्च्युली हा कपाटामध्ये बसलेला आहे साप. आणि याच्यापासून शेतकऱ्याला सगळ्यात जास्त मदत होते धामणापासून. हे याच्या एका आयुष्यामध्ये म्हणजे पूर्ण जोपर्यंत वयस्कर होऊन मरत नाही तोपर्यंत याच्या एक एका आयुष्यामध्ये शेतामधील एक लाख उंदीर खाते. आणि हां आणि नवनाथ माने यांनी हा एक धामण जातीचा बिनविषारी साप व त्याला एक जीवदान दिलेलं आहे त्यांनी. आणि खरोखर असे जर तर बघा ती बेडकी खाल्लेली आहे आता,
बेडकी खाली.
तर त्यांनी ह्या सापाला एक जीवदान देऊन आपला निसर्ग वाचवलेला आहे आणि खरोखर मी त्यांचा आभार मानतो. हा आपण इथं जवळपासच हा एक धामण जातीचा साप हा सोडणार आहे. आणि धामण लोकांच्या मध्ये जो गैरसमज आहे, धामण शेपूट मारते किंवा त्या शेपटीमध्ये काटा असतो, हे पूर्णपणे चुकीचं आहे. कारण त्या शेपटीमध्ये कुठल्याही प्रकारचा काटा नाही आहे. हे बघा. आणि जरी हा साप जरी चुकून चावला तरी माणसाला काही होत नाही, पण माणसाचं तितकं धाडस पाहिजे की आपल्याला साप चावला म्हणजे कुठला साप आपल्याला साप पण ओळखता आले पाहिजेत. तर हा कसा ओळखायचा, याच्यावरती जाळी प्रकार हे असते बघा, असं पिवळं काळं असं पट्ट. आणि ज्यावेळी नाग म्हणताय ना त्यावेळी पूर्णपणे नागाला एक कलर येतो. हां, त्याच्यावरती पूर्ण खवला असं एक तर असं काळपट तर असतात किंवा त्याच्या तोंडावरती आहे ना तसा पूर्ण कलर येणार तुम्हाला, त्याच्यावरती अशी कुठल्याही रिंग येणार नाही त्या. हां, तर हे बिनविषारी एक धामण जाती साप. आणि नवनाथ माने हा नवनाथ माने वाकरे गावामध्ये हा साप मिळालेला आहे आणि त्यांनी हा एका धामण जाती सापाला जीवदान देऊन त्यांनी एक निसर्ग वाचवलेला आहे. इथं आपण हे एक धामण जाती साप हा वाकऱ्यामध्ये आम्हाला मिळालेला आहे मान्यांच्या घरी आणि हा आम्ही इथं हा रिलीज करण्यासाठी आलेलो आहे. हे आपण इथे एक धामण जाती साप हा हा रिलीज केलेला आहे इथं.
हा बघ धर. यांच्याकडे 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 यांच्याकडे
हा आणि हा आपण इकडं हा इथं रिलीज केलेला आहे.
त्यांचा फोटो त्यांचा फोटो.
इकडे गेलेला.